खूप दिवसापासून बरं वाटत नसल्यामुळं मी इन्स्टाला पोस्ट, रील वगैरे काहीच टाकली नाही आणि कुठली संक्रांतीची ऑर्डर पण नाही घेतली. आधी तर असं वाटत होतं जी ऑर्डर घेतलेली आहे ते आपण कॅन्सल करून टाका. त्यामधलीच माझी ही एक ऑर्डर. ही ऑर्डर आहे निशाताईंची. तर निशाताईंनी पूर्ण साठ संक्रांतसाठी पूर्ण साठ नतांची ऑर्डर दिली होती. त्यामधल्या मी सत्तावीस नता बनवल्या होत्या. त्यांनी पेमेंटसुद्धा केली होती, पण मला खूप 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 जास्त खोकला होता आणि ताप पण होती, त्याच्यामुळं माझी ऑर्डर बनवणं नाही झाली. तर खरं तर दोन हजार पंचवीसमध्ये काय कमवलं, तर हा व्हिडिओ स्पेशल त्याच्यासाठीच आहे. तर झालं होतं असं की ज्या ऑर्डर घेतलेल्या होत्या तर त्यांना मी स्पेशली त्यांना सत्तावीस तारखेलाच पूर्ण ऑर्डर हवी होती. तर मी सेपरेटली त्यांना मेसेज केला की ताई माझ्याच्यानी होत नाही म्हटलं, कारण मला बरं नाही आहे. मी तुमच्या सत्तावीस नता बनवल्या, बाकीच्या नता एकतर तुम्ही दुसरीकडून बनवून घ्या, नाहीतर मी तुम्हाला दुसऱ्याचा नंबर देते, तुम्ही त्यांच्याकडून बनवून घ्या. त्यांचा रिप्लाय आला मला की ताई एवढं अर्जंट नाही आहे, जेव्हा तुम्हाला बरं वाटेल. मला खरं तर संक्रांती सा हळदी कुंकासाठीच नता पाहिजे होत्या, तर जेव्हा तुम्हाला बरं वाटेल तेव्हा नता द्या संक्रांतीच्या आधी आधी. खरं तर दोन हजार पंचवीसमध्ये मी मनासारखा व्यवसाय करून पैसा तर कमवलाच, पण पैशासोबतच तुमच्यासारखे समजून घेणारे कस्टमरसुद्धा कमवलेत. फक्त निशाताईच नाही तर त्या सर्व कस्टमरना मनापासून thank you.
संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा, अनुपरावांच्या सोडबुकात माझा अर्धा वाटा.
त्यांनी मला समजून घेतलं, मला ऐकून घेतलं की तुम्हाला जेव्हा तुम्हाला बरं वाटेल तेव्हा तुम्ही आमच्या ऑर्डर द्या. एवढं सगळं मला तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नाही सांगता येणार, तर सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. निशाताई आणि माझ्या सर्व कस्टमरचं मनापासून thank you. आणि तुमची ऑर्डर लवकरात लवकर कंप्लीट करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेल. दोन हजार पंचवीसची खर खरी कमाई माझी तुम्हीच आहात, तर असाच तुमचा सपोर्ट नेहमी माझ्यासोबत असू द्या. या दोन महिने खूप सगळ्या ऑर्डर्स आणि खूप सगळे कस्टमर कमवलेत आणि त्यासोबतच तुमच्यासारखी माणसं पण कमवलीत मी. तर जसा सपोर्ट तुम्ही मला आत्तापर्यंत केला असा समोर पण करत राहा. यासोबतच तुम्हा सर्वांचं मनापासून thank you.
Commando, तुझा परवाचा उखाण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला म्हणे.
sir. हो सर, झाला ना.
बायकोचा रुसवा गेला की नाही?
सर गेलाय, पन्नास टक्के गेलाय, पन्नास टक्के राहिलाय सर अजून.
राहिलेला रुसवा दूर करण्यासाठी तुला अनेक उखाणा घ्यावा लागेल.
ठीक आहे सर, तुम्ही म्हणताय तर आणखी एक उखाणा घेतो. तर ऐका मग. बायको माझी बसली रुसून, सुट्टी निघालो विमानात बसून, विमान उडतं आकाशात, नाव घेतो प्रकाशात, प्रकाश होता गतिमान, तिला पाहून हरपतं माझं देहभान, देह असतो नश्वर, साथ देतो ईश्वर, ईश्वराचा घेऊन आशीर्वाद करतो नावाची सुरुवात, पांडुरंगाच्या कृपेने जुळल्या आमच्या रेशीम गाठी आणि प्रगतीचं नाव घेतो तिचा राहिलेला रसवा काढण्यासाठी.